भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, बाबांना माझे कोटी कोटी प्रणाम. तसेच आम्हा दुःखी सेवकांना अंधश्रद्धेतून, वाईट व्यसनातून मुक्त करणारे, सत्याची वाटचाल दाखवणारे मानव धर्माचे संस्था, तसेच
उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच सुमारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच धनाजी जिपकाटे साहेब हे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. अनेक महापुरुषांनी जन्म घेतला. सृष्टी सदैव सत्य मानवाची राहावी म्हणून भगवान है और भगवान ही सत्य है, ही शिकवण महान प्रकारे दुःखी कष्टी मानवा परमेश्वराच्या जागवण्याकरता त्यांनी 1900 साली फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात मानव धर्माची स्थापना केली. हवे असलेले सत्य, मर्यादा, प्रेमपूर्वक वागणूक यासाठी मानवाला कार्य करायचे आहे. मर्यादित कुटुंब, वाईट व्यसनमुक्ती, शुद्ध मन, स्वच्छ कपडे, साधी राहणी, उदार विचार आणि त्यागमय जीवन इत्यादी गोष्टी मानव धर्माची शिकवण आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरची स्थापना केली आणि मंडळामध्ये पहिले अध्यक्ष महादेवजी कुंभारे होते. मानव धर्माची स्थापना केल्यानंतर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दुःखी कष्टी मानवाला एकाच भगवंताचा परिचय करून दिला आणि ही दैवी शक्ती आपल्यापुरती मर्यादित न ठेवता सर्व समाजामध्ये दुःखी कष्टी गोरगरीब जनता आहेत आणि ह्या सर्व दुःखी कष्टी जनतेला या कृपेचा लाभ मिळावा म्हणून त्यांनी या धर्माच्या, मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार सुरू केला. आणि प्रचार करताना बाबांनी ऊन, पाऊस, वारा इतर कोणत्याही गोष्टीच्या हे न समजता त्यांनी महान त्यागी बाबा जुमदेवने बंडी बैलाने, चक्राने, रेल्वेने, मिळेल त्या गोष्टीने बाबांनी मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. आणि आज पहा, आपला परमात्मा एक समाज इतका वाढलेला आहे आणि भरपूर सेवक या मार्गाशी जोडलेले आहेत आणि सर्व दुःखी सेवकांना या मार्गाची रुची आलेली आहे आणि सर्व दुःखी सेवक आता सुखी झालेले आहेत. मानवाला एका भगवंताचा परिचय करून दिला आणि मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी खेडोपाडी बाबांनी दौरा केला आणि बाबांनी सर्व काही करून निष्काम भावनेने या मार्गाची वाटचाल केली आणि सर्व दुःखी कष्टी लोकांना हा भगवत कृपेचा प्रसाद आपण समाधान झालो नाही.
त्यानंतर हळूहळू माझ्या मुलाची प्रकृती सुधारणा होत गेली. असे दिवस चालत गेले. माझा मुलगा थोडा थोडा बरा झाला, तो आपल्या पायावर उभं फिरू शकत आहे. अशातच काही कालानंतर 2020-21 मध्ये माझी प्रकृती बिघडली. तो कोरोना काळामध्ये त्यामध्ये माझी पण हीच अवस्था होती की मी पूर्णपणे शक्तिहीन झालो होतो. डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे मी मेडिसिन घेतली, पण माझ्या स्वतःच्या घरी 10,000 रुपये महिन्याला ऑक्सिजन मशीन सुद्धा आम्ही लावली होती त्यावेळेस, पण ऑक्सिजन लेवल वाढत नव्हती. असंच डॉक्टर गावपूरकर यांनी सांगितलं होतं की पिंटूला पहिलं माझ्या गावचे लोक व्यक्ती गेले होते, त्यांना सांगितलं की डॉक्टर गावपूरकरनी तर पिंटूला अगोदर पहिले भरती करा म्हणून. त्यावेळेस माझ्या घरी ती लोक मध्ये नेण्यात आलं. त्यानंतर उमरेडच्या आर्ट सेंटर मध्ये पहिले दाखवण्यात आलं मला, पण तिथं काही माझा उपचार झाला नाही, कारण की त्यांनी मला माझे केसेस घेण्यास.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धा, वर्धमान नगर नागपूर शाखा उमरेडच्या वतीने मोर्चा नांदगाव साधू येथे श्री पिंटूजी सोनटक्के यांच्या निवासस्थानी आमच्या निवासस्थानी नववे हवन पार पडले. या नवव्या हवना निमित्त एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा धुंजोजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चेमध्ये यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चेत माननीय सर्व मंच हे उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. खाली बसलेले सेवक सेविका बालगोपाळ यांना माझा नमस्कार.
मी भगवंताला एवढीच कृपा करते, माझे पेपर चांगले गेले पाहिजे आणि दिमाग जास्त लागू नको जाऊ.
परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूर अंतर्गत शाखा उमरे च्या वतीने मौजा नवेगाव साधू येथे आज दिनांक 8/4/2025 रोज मंगळवारला मासिक नव्वे हवन कार्य बाबाचे सेवक श्री पिंटूजी सोनटक्के यांच्या निवासस्थानी पार पडले. त्या निमित्त एका भगवंताची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक, सर्वांचे सद्गुरू, सर्व सर्वांना खूप फिरलो आणि आम्हाला त्या बाहेर फिरल्यामुळे काही आम्हाला शांती समाधान मिळाली नाही आणि उलट त्या बाहेर बागेच्या चक्करमध्ये फजित झालो आणि परिस्थिती खूप नाजूक गेली. नंतर काही कालांतराने आम्हाला काही सेवकांनी आम्हाला या परमेश्वरी कृपेचं मार्गदर्शन दिलं आणि त्या मार्ग सेवकांनी आम्हाला या परमेश्वरी कृपेचं मार्गदर्शन दिलं आणि त्या मार्ग भगवंताची एक कृपा आहे आणि याच्यामध्ये माझ्यातून जे चूक झाली होती ते खूप म्हणजे क्षमा योग्य नव्हती, म्हणून ते माझ्या परिवारावर त्या चुकीचे दुःख आले आणि त्या दुःखामुळे आमच्या परिवारात संकट आले आणि त्या संकटात मग त्यांना दवाखान्यात नेल्यानंतर, नागपूरला भरती केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं का त्यांना
जमत नाही.